नमस्कार, सारिकाज रेसिपी अँड ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत Jawala Bharleli Vangi. त्यासाठी ते मी सुखा जवला घेतलेला आहे. एकदम पांढरा शुभ्र असा जवला आहे, कुठे लाल पडलेला जवला नाही हा. इथे वांगी घेतलेली आहेत, 4 ते 5 वांगी घेतलेली आहेत. बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, त्यात हिरवी मिरची पण घेतलेली आहे, कोथिंबीर, आगरी मसाला घेतलेला आहे, गरम मसाला, हळद, 4 ते 5 कोकम घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर आपण रेसिपीला आता सुरुवात करू. तेल छान तापलेलं आहे, त्यात आपण लसूण, हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट घालून घेऊ. त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. कांदा चांगला लालसर रंगावर भाजून घेते. आता आपण यात मसाले घालून घेऊ. हळद घालते अर्धा चम्मच, गरम मसाला अर्धा चम्मच, आगरी मसाला 2 चम्मच. सर्व मिक्स करून घेते. आता जवळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे, 2 ते 3 पाण्याने. आता सर्व मिक्स करून घेते. जवळा छानपैकी असा मऊसर शिजवून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये भिजवल्यामुळे छान मऊ झालेला आहे जवळा. चवीपुरतं मीठ घालते आणि कोकम त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे मी. चवीपुरतं कोकम घातलेलं आहे. वरून थोडी कोथिंबीर घालते.
जवला छान आता आपला शिजलेला आहे. आता आपण वांग्यामध्ये भरून घेऊ जवला. जवला आता मी एका ताटामध्ये पसरवून घेतलेला आहे. हा जवला आता आपण थंड करून घेऊ. हा जवला तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतो. आता आपण वांगी चिरून घेऊ. वांगी मी छोटी छोटीच घेतलेली आहेत. आणि वांग्याचा पण देठ कापून घेऊ. आणि बाजूचे काटे ते सुद्धा काढून घेऊ. आणि वांग्याला अशी मधोमध 4 चिरा देऊन घेऊ. बघू शकता तुम्ही, छान वांगी आहेत अशी कवली, कुठे बी नाही. आणि मिठाच्या पाण्यामध्ये वांगी बुडवून ठेवायची, म्हणजे ती काली पडत नाही. अशी सर्व वांगी आपण कापून घेऊ. वांग्यामध्ये कीड असते, बघून कापून घ्या. वांगी सर्व कापून झालेली आहेत आता आपली. या वांग्याला मी छान धुवून घेतलेले आहेत. आता यांना आपण आतून थोडं मीठ चोलून घेऊ आणि त्याच्यानंतर यात आपण जवला भरून घेऊ. दाबू दाबून असं जवला भरून घ्यायचा. कोकम घातल्यामुळे छान असा आंबटसर चव येते. सर्व वांग्यांना मीठ चोळून घ्यायचं आहे.
सर्व वांगी आता आपली जवळ्यामध्ये भरून झालेली आहेत. आता हा उरलेला जवळा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता. चला तर आता आपण वांगी तळून घेऊ. कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. वांगी तळण्यासाठी थोडं जास्त तेल घ्यायचं. आता एक एक करून आपण यात वांगी सोडून घेऊ. वांग्यांना थोडा हलवून घेऊ दुसऱ्या बाजूने. गॅस मिडियम ठेवायची, नाहीतर वांगी खाली करपतील. वर झाकण ठेवू आणि एक वांग्याला वाफ काढून घेऊ. वर थोडं पाणी ठेवते, म्हणजे वांगी छान मऊ शिजतील. वांगी आता छानपैकी शिजलेली आहेत.
मऊसूद. मी गॅस बंद करते आता. आगरी पद्धतीने जवळा भरलेली वांगी छान अशी तयार आहे. त्यासोबत तांदळाची भाकरी आणि कांदा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जी बाजूला बेल आयकन असते ती नक्की प्रेस करा. त्याच्याने जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ टाकेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल.